मालेगाव तालुक्यातील कळवाडी येथे शनी महाराज यात्रेला शुभारंभ. यात्रेनिमित्त विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले असून दिनांक एकोणतीस अकरा रोजी हरिभक्तपरायण शीतलताई साबळे यांची कीर्तन सेवा रात्री नऊ ते अकरा वाजेपर्यंत श्रीराम मंदिर येथे झाली. दिनांक तीस अकरा दोन हजार चोवीस रोजी रथ मिरवणूक सायंकाळी चार वाजेपासून सुरू होणार असून व रात्री लोककलावंत शालिक शांताराम यांचा लोकनाट्य तमाशा होणार असून दिनांक एक बारा दोन हजार चोवीस रोजी दहा वाजेपासून भव्य कुस्ती दंगल होणार. येथे पहिलवान मोठ्या संख्येने येतील व मोठ्या प्रमाणात पारितोषिक आहेत. तसेच दिनांक दोन बारा दोन हजार चोवीस रोजी लोककलावंत राजेश गणेश यांचा लोकनाट्य तमाशा रात्री होणार. दिनांक चार बारा दोन हजार चोवीस रोजी लोककलावंत अनिता राणी अमळनेरकर यांचा लोकनाट्य तमाशा रात्री आयोजित करण्यात आला असून यात्रा शांततेत व्हावी व मोठ्या उत्साहात व्हावी असे आवाहन यात्रा कमिटीने केले आहे व पंचक्रोशीतील नागरिकांनी यात्रेला मोठ्या संख्येने यावे असे आवाहन ग्रामपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. यात्रेनिमित्त ग्रामस्थांना शुभेच्छा देण्यात आल्या. यात्रा कमिटी व सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सहकारी, व्हाईस चेअरमन, चेअरमन व त्यांचे सर्व संचालक मंडळ यांनी शुभेच्छा दिल्या. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्र परमेश्वर मरसाळे, कळवाडी.
जय शनी महाराज की जय. आजपासून यात्रा चालू झाली कळवाडी गावात. आज तमाशाचा कार्यक्रम आहे. उद्या रविवारी कुस्त्या ठेवलेल्या आहेत. शेवटची कुस्ती अकरा हजाराची आहे. पाचशेपासून तर पाच हजार, पाच हजार, अकरा हजारपर्यंत शेवटची कुस्ती ठेवलेली आहे. तरी सर्व खेडेपाड्यांनी, पैलवानांनी यायचं,
कुस्त्या खेळायच्या.
तसेच सर्वांनी आनंद घ्यायचा. काही कोणी बो गालबोट लावू नये, भानगडी बुनगडी काही करू नये, जातीवाद काही करायचं नाही. सर्व सर्वांनी मदत करा आणि जत्रा ही पारंपरिक चालू द्या. काही काही म्हणतात यदा या याच वर्षी ठेवा, पुढच्या वर्षी बंद करा, तसं काही कोणी करू नका. सर्वांनी कुस्त्या, तमाशा सर्व व्यवस्थित करा, एवढं बोलून.
जय श्री शनिदेव. सालाबादा बादाप्रमाणे आपल्या कळवाडी नगरीत शनिदेव महाराज यात्रोत्सव आपण संपन्न सादर क साजरा करीत असतो आणि याही वर्षी काल दिनांक एकोणतीस अकरा चोवीस कालपासून यात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. पहिल्या दिवशी कीर्तनाचा कार्यक्रम झालेला आहे. त्याच्यानंतर रविवारी कुस्त्यांची दंगल होणार आहे. रविवार रविवारी कुस्त्यांची दंगल होणार आहे ती व त्यांना त्यानंतर द दररोज असे तीन दिवस तमाशांचे तीन तमाशांचे कार्यक्रम असतील. यात्रेत सर्व गावकऱ्यांनी भाग घेऊन यात्रे यात्रा कमिटी सहकार्य करावे व सर्व आजूबाजूच्या पंचक्रोशीतील खे खेडेगावातून येणाऱ्या सगळ्यांनी यात्रेत सहभाग घ्यायचा आहे व यात्रेचा आनंद लुटायचा आहे. या प्रसंगी आम्ही कळवाडी ग्रामस्थांतर्फे सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थांना यात्रेसाठी आमंत्रित करतो व सगळ्यांनी सहकार्य करावे अशी विनंती करतो.
आपल्या कळवाडी गावातील दरवर्षी सालाबादाप्रमाणे शनिदेवाची यात्रा उत्सव साजरी होते. त्याचप्रमाणे आपला गावातील कार्यक्रमांची रूपरेषा म्हणजे एकोणतीस तारखेला शीतलताई साबळे यांचं कीर्तन झालेलं आहे. आज दिनांक तीस तारखेला शालिक शांताराम यांचा तमाशाचा कार्यक्रम होणार आहे आणि उद्या रविवार दिनांक एक डिसेंबर या दिवशी कुस्त्यांचा महादंगल होणार आहे आणि दोन तारखेला दोन डिसेंबर या दिवशी राजेश गणेश यांचा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम होणार आहे आणि चार तारखेला अनिता राणी अमळ अमळनेरकर यांचा तमाशांचा कार्यक्रम होणार आहे आणि त्याच्या पुढे आपली यात्रा समाप्ती होते आणि मी ते थांबतो.